मित्रांनो, आज आपण दर्यापूर या ठिकाणी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्यासोबत आपण आज विशेष चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आमच्या AR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज आपले काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदासाठी सौ मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकळे ह्या आपल्या रिंगणात उतरलेल्या आहेत. आपले नगरसेवकासाठी नगरसेवक पण आपल्या याच्यात आहेत, तर आपल्या विजयाची वाटचाल आज बहुतांश दिशाने आपली दिसत आहे, काय सांगाल?
निश्चितच दर्यापूर शहराचा विकास जो आहे तो खुंटलेला आहे. जवळपास 5 वर्ष भाजपची सत्ता या नगर परिषदेवर होती. त्यानंतर 4 वर्ष प्रशासक राज राहिलं आणि या काळामध्ये लोकांना खूप त्रास झाला. छोटे छोटे कामं लोकांचे झाले नाहीत, त्यामुळं लोक खूप संतापलेले आहेत आणि त्याचा एक भाग म्हणून ते आता परिवर्तनाकडे वळलेले आहेत. त्यामुळं यावेळेला परिवर्तन हे निश्चित होणार असं लोकांच्या बोलण्यावरून आम्हाला कळतं.
सौ मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकळे हे निवडून आल्यानंतर आपली नेमकं कामाची दिशा कोणती राहणार आहे?
निश्चितच काँग्रेसची सत्ता जर नगर परिषदेवर बसली तर इथलं शिक्षणाचा जो दर्जा आहे, ह्या ज्या शाळा आहेत ह्या शाळा डिजिटल करणार. त्यानंतर जो नवीन परिसर या नगर परिषदमध्ये समाविष्ट झाला हद्दवाढीनंतर, त्या हद्दवाढीमध्ये जे एरिया आला त्या एरियामध्ये खूप कामाचा बॅकलॉग आहे, तो बॅकलॉग भरून काढणार आणि लोकांच्या छोट्या छोट्या समस्या असतात त्या पण तिथं गेल्यानंतर त्यांना त्रास होतो. आमची सत्ता आल्यानंतर इझिली त्यांना त्यांचं काम कसं होईल त्याकरता एक खिडकी योजना आम्ही राबवणार. आणि आपण पाहता गावामध्ये सध्या जे साफसफाईचं हे मोहीम राबवले पाहिजे त्या पद्धतीनं साफसफाईची मोहीम राबवली जात नाही. बऱ्याचशा भागामध्ये कचरा साचून तसाच राहतो, ती व्यवस्था आम्ही मार्गी लावणार. रोजचा कचरा रोज उचलला कसा जाईल याकडे प्रामुख्यानं लक्ष देणार. गावामधली नाल्यांची सफाई असो की अजून लाईटची व्यवस्था असो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या त्याच्यावर ह्या मार्गी लावण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त त्याच्यावर भर देणार.
नागरिकांचा कौल आहे की बा बरेच नगराध्यक्ष होऊन गेले पण आजपर्यंतही गटार योजना कोणीही राबवली नाही, काय सांगाल भाऊ?
गटार योजनेचा विषय असा आहे की आतापर्यंत जेवढे नगराध्यक्ष झाले त्यांनी हा विषय नेहमी लावून धरला. तो केव्हा लावून धरला? निवडणुकीच्या काळात. निवडणूक संपली की तो विषय मग ते विसरतात आणि जनतासुद्धा विसरून जाते. त्यामुळं आता आमची तिथे सत्ता जर बसली काँग्रेसची तर निश्चितच त्याच्यावर आम्ही 100% काम करू.
आपले काँग्रेसचे सर्व नगरसेवक विजयी होतील असं आपल्याला वाटते का?
25च्या 25 नगरसेवक निवडून येतील आणि नगराध्यक्षाचा सुद्धा चांगल्या मोठ्या फरकाने विजय होईल.
आपल्यासोबत काँग्रेस दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे आपल्यासोबत होते. आपण त्यांच्याशी चर्चा केली. बघूया AR news करता मुख्य संपादक आशिष तेलगोटे.